सत्यशोधक दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र श्री सुभाषजी जगताप यांची पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक देवेंद्र पंडित पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय पत्रकार फेडरेशन, पत्रकार फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव. बातमी आहे धुळे शहरातून. धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांच्या वतीने दिवंगत हाजी कलीम शहा यांच्या स्मृती प्रित्यर्थ दरवर्षी अनाथ उपवर वधूवरांच्या सामूहिक विवाहाचे आयोजन केले जाते. आतापर्यंत 4 सामूहिक विवाहाचे आयोजन करून नवे संसार थाटून दिले आहेत. यावर्षी देखील 6 जून रोजी सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. 80 फुटी रोड लगत AIT शाळेच्या प्रांगणात सायंकाळी 6 वाजता संपन्न झालेल्या विवाह सोहळ्यामध्ये 27 वधूवरांच्या गृहस्थीस प्रारंभ झाला. आजच्या महागाईच्या जमान्यात गरिबी आणि आर्थिक विपन्न अवस्थेमुळे मुलामुलींचे विवाह करणे ही एक मोठी सामाजिक समस्या बनली आहे आणि अनाथ मुलामुलींच्या बाबतीत ही समस्या अधिक बिकट बनते. ही बाब लक्षात घेऊन आमदार फारुख शाह यांनी आपले दिवंगत बंधू हाजी कलीम शाह यांच्या स्मृती कायम ठेवण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे. आमदार फारुख शाह यांच्या वतीने नवदाम्पत्याला संसार उपयोगी वस्तू दिल्या जातात. नागरिक, वधूवरांचे नातेवाईक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद देत असतात.
जोन के तमाम जिम्मेदारान से मैं बार बार गुजारिश कर रहा हूं कि वो जोन की जानिब चले जाएं. जोन के तमाम
आज बरोज़ 6 जून 2024 जुमेरात के दिन पांचवी इज्तिमाई शादियों का इनेकाद शहर धुलिया के हरदिल अजीज़ आमदार अली जनाब फारूक शाह साहब की जानिब से रखा गया है. आप लोगों को पता है कि साल में 2 मरतबा जो हमारी गरीब बहनें, यतीम बहनें होती है, उनके सर पर हाथ आमदार साहब रखते हैं, यानी कि उनके शादियों का इंतज़ाम आमदार साहब अपने जानिब से करते हैं. तो आज उसी तरह से फिर एक बार पांचवी इज्तिमाई शादियों का इनेकाद हुआ है और मैं समझता हूँ कि शादियाँ अल्हम्दुलिल्लाह आप लोगों की दुआओं से 27 जोड़ों की शादियाँ यहाँ पर माशाअल्लाह भी निकाह हुआ है, इस इज्तिमाई शादियों में निकाह हुआ है. मैं आप लोगों से दुआ वो हूँ, मैं आप लोगों से दुआ की गुजारिश करता हूँ कि आप लोग अल्लाह ताला से दुआ करिए कि इसी तरह अल्लाह तबारक व तआला आमदार फारूक शाह साहब को कार्य खैर करने की मज़ीद तौफीक अता फरमाए, मज़ीद मौके फराहम फरमाए और हमारी गरीब बहनें और यतीम बहनों के साथ हमेशा आमदार साहब को इसी तरह खिदमत का अल्लाह ताला तौफीक दे. इतना ही बोलकर मैं अपने दो अल्फाज
आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.